अडीच हजार रुपयापर्यंत आरामात सेल होते. हा प्रोडक्ट सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त बाराशे रुपयापर्यंत विकता येणार. ही साडी तुम्ही फक्त आणि फक्त पंधराशे रुपयापर्यंत विकू शकता. पण हा प्रोडक्ट तुम्ही माझ्याकडनं विकत घेतल्यावर फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयापर्यंत विकू शकता. बाजारामध्ये तुम्हाला याच्यात चार कलर, पाच कलर, त्याच्यावरती कलर भेटणार नाही, पण मी दहा दहा बारा बारा कलर बनवून घेतो.
हम्म.
हा प्रोडक्ट तुम्ही फक्त पंचवीसशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता. आरामात एक सातशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता. इतकी रिझनेबल प्राइसमध्ये ही व्हरायटी, प्रीमियम क्वालिटी आणि कापडाची कलरची पूर्ण गॅरंटी.
हम्म.
पंधरा ते वीस डिझाईन आहे माझ्या शॉपमध्ये.
हम्म.
तुम्ही कॉल केला तो दोन दिवसांनी आला की तुम्ही
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पुण्यातील wholesale साडी शॉपचा व्हिडिओ. त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे Pune रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या Rameshchandra Narayandas Creation या wholesale साडी शॉपमध्ये. पुण्यातील हे खूप जुनं, पन्नास वर्ष जुनं सुप्रसिद्ध असं साडी शॉप आहे. यांच्याकडे तुम्हाला व्यवसायासाठी लागणाऱ्या सगळ्या प्रकारच्या साड्यांच्या व्हरायटी अगदी रिझनेबल प्राईसमध्ये या ठिकाणी खरेदी करता येतात, प्युअर wholesale मध्ये खरेदी करता येतात. यांच्याकडील साड्या खरेदी करून तुम्ही त्याच्यावर डबल मार्जिन लावून तुम्ही साड्यांची विक्री करू शकता. खूप सुंदर सुंदर साड्यांच्या व्हरायटी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सणासुदीनिमित्त जे काही नवीन कलेक्शन आलेलं आहे ते सगळं कलेक्शन पुढे आपण व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
श्री स्वामी समर्थ. Rameshchandra Narayandas Creation या wholesale शॉपमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी खूप व्हरायटी घेऊन आलेलो आहे.
हम्म.
येणारा पुढं जो गौरी गणपती, दसरा, दिवाळी हा जो सण आहे, तर आपण तयारी हे आधीपासूनच करत असतो.
राईट.
तर या तयारीसाठी जे लागणारे प्रोडक्ट आहे सगळे न्यू लॉन्चिंग प्रोडक्ट आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ माझा शांतपणे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर प्रोडक्ट दाखवणार आहे.
हम्म.
आणि आपली क्वालिटी ही कुठे कॉम्प्रोमाइज नसलेली क्वालिटी हे मी डे वन पासून सांगत आलेलो आहे.
हम्म.
आणि रेट सुद्धा तुम्हाला भरपूर मार्जिन मिळणार आहे असे प्रोडक्ट दाखवणार आहे आणि रेट सुद्धा wholesale देणार आहे. व्हिडिओ हा संपूर्णतः wholesale, ज्यांचं रिसेलर आहे, जे ऑनलाईन आहे, ज्यांचा घरगुती बिझनेस आहे, ज्यांचं शॉप आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सिंगल साडीसाठी हा व्हिडिओ नसणार आहे.
ओके.
त्यामुळे जे wholesaler आहे, जे रिसेलर आहे त्यांनीच मला कॉन्टॅक्ट. तर आपण सुरुवात करूया जी सगळ्यांची म्हणजे खूप मोस्ट डिमांडिंग, सगळ्यांना खूप आवडते, ही अशी कलांजली कॉन्ट्रास्ट पैठणी.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये एकदम असा नाजूक असा बुट्टा दिलेला आहे.
राईट.
तुम्ही बुट्टा पण बघू शकता त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर.
एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे.
आणि कलर फार सुंदर आहे आणि एव्हरग्रीन पॅटर्न आहे साडीचा.
एकदम एव्हरग्रीन पॅटर्न आहे. साडी खूप सॉफ्ट आणि लाईट वेट आहे.
हं, हं. आणि
आपले जेवढे पण प्रोडक्ट आपण बनवतो हे सगळे आपले लाईट वेट प्रोडक्ट असतात आणि क्वालिटी ही आपली ओरिजिनल असते.
राईट. हं, हं.
आता ही व्हरायटी तुम्ही बघू शकता की ही साधारणतः अडीच हजार रुपयापर्यंत आरामात सेल होते ही सा ही साडी.
हं, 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 हं.
तर तुम्हाला ही दोन हजार रुपयापर्यंत फक्त विकता येणार आहे.
अच्छा.
त्यामुळे जेवढे पण रिसेलर आहेत त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा. याची wholesale प्राइस तुम्हाला जाणायची असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा.
हं.
कलर चार्ट पण तुम्ही बघू शकता.
आणि ऑनलाईन फॅसिलिटी कशी असणार आहे मग?
ऑनलाईन जसं आपण आपला साडी आपल्या दारी हा खूप प्रचंड व्हायरल झाला, व्हिडिओ कॉलिंग थ्रू आपण जी व्हरायटी दाखवतो तीच फॅसिलिटी असणार आहे.
ओके, व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी असणार आहे.
व्हिडिओ फॅसिलिटी येस.
त्यासाठी परत एकदा सांगून द्या की
हा व्हिडिओ कॉलिंगमध्ये कसं आहे की ज्यांना मिनिमम दहा हजाराची खरेदी करायची आहे किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, ज्यांचा बिझनेस आहे, तर कमीत कमी दहा हजाराची खरेदी असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा.
हं.
आणि पेमेंट हे तुम्हाला आधी करावं लागतं, मग त्याच्यानंतर आपण इथून हा प्रोडक्ट आपण ट्रान्सपोर्टनी पाठवू. पुढची व्हरायटी आपण बघतोय ही सॉफ्ट कतान सिल्क म्हणून आहे.
हं, हं, हं.
याला बॉर्डरला बघू शकता मोराची छानपैकी डिझाईन दिलेली आहे.
ओके.
दोन कलरचे बुट्टे, एक सिल्वर जरी एक गोल्डन जरी आहे.
हं, हं.
याचा पदर सुद्धा मोराचा पदर आहे, अतिशय सुंदर असा पदर आहे.
हं.
सा टेसल्स पण आहे.
टेसल्स पण आहे सोबत. हो.
या व्हरायटीमध्ये आपण तुम्ही आमचे जर का मागचे रील किंवा व्हिडिओ बघाल ना तर कमीत कमी आठ दहा व्हरायटी ऑलरेडी आपण लॉन्च केलेला आहे.
हं, हं.
त्याच्यामध्ये ही आता आपण अजून एक नवीन व्हरायटी लॉन्च करतोय.
ओके.
कापड खूप सॉफ्ट असणार आहे, बिलकुल साडी अशी फुगणारी साडी नाहीये.
हं. सॉफ्ट आहे. हं, हं.
कलर चार्ट सुद्धा तुम्हाला मी दाखवतो याचे. हे कलर बघू शकता, सात कलरचा चार्ट आहे आणि कापडाला छानपैकी ग्लेझिंग आहे.
हं, हं.
अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे. हा साडीचा तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवतो मी.
अरे वा, मस्त.
ब्लाऊज बघा तुम्ही, अतिशय सुंदर ब्लाऊज आहे.
हं, हं, हं.
मस्तपैकी एम्ब्रॉयडरी हँडवर्कचं काम केलेलं आहे,
एम्ब्रॉयडरी वर्क आहे. सुंदर, मस्त. आणि काहीतरी युनिक डिझाईन दिली याच्यावर.
एकदम युनिक डिझाईन आहे आणि
हं. आणि फ्रंट नेकला पण बॅक नेकला पण डिझाईन आहे.
बरोबर अतिशय रिझनेबल दरामध्ये हा आपण प्रोडक्ट बनवून घेतलेला आहे.
मस्त.
हे सुद्धा समजा ना की साधारणतः पंधराशे सोळाशे रुपये अशी याची सेलिंग प्राइस आहे, पण हा प्रोडक्ट सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त बाराशे रुपयापर्यंत विकता येणार आहे.
हं. एवढी स्वस्त.
अतिशय स्वस्त आणि मस्त दोन्ही.
तुम्हाला जर wholesale प्राइस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
बनारसची कतान सिल्क डिझाईन तुम्ही बघू शकता, अतिशय थोडंसं ट्रॅडिशनल लुक दिलेलं आहे याला.
हं, हं. हां.
खालच्या साईडला हे बघू शकता, बावला बावलीची डिझाईन आहे.
हं, हं, हं.
साडी तुम्हाला एक ओपन करून दाखवतो.
अरे वा, मस्त.
अतिशय थोडंसं आपण याला युनिक पॅटर्न म्हणू शकतो.
हम्म. ब्राईड आणि हे, हां हां.
करेक्ट, थोडंसं डिफरंट. ऑल ओव्हर बघा अशी ही जालची डिझाईन आहे संपूर्ण साडीला.
हम्म, हम्म.
मीनाचं काम दिलेलं आहे, सोरस्कीचं काम दिलेलं आहे. ही साडी ऑल ओव्हर अशीच आहे आणि हा असा डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे याला ब्रॉकेटचा.
खूप सुंदर. हम्म, हम्म, हम्म. ओके, वर्क वगैरे करायची गरज नाही ऑलरेडी.
अतिशय सुंदर साडी आहे आणि याची प्राइस पण अतिशय रिझनेबल आहे.
हम्म.
असा तुम्ही हा प्रोडक्ट समजा की अडीच हजारामध्ये पण कोणाला प्राइस सांगितले तरी सुद्धा कोणी नाही म्हणणार नाही.
हम्म, हम्म.
पण ही साडी तुम्ही फक्त आणि फक्त पंधराशे रुपयापर्यंत विकू शकता.
खूप सुंदर, स्वस्त.
इतकी रिझनेबल आणि मस्त साडी आहे.
हम्म. मार्केटपेक्षा नक्कीच तुम्ही बघू शकताय अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळतील. काय रेट ओरिजिनल आहे ते यांना कॉल करून विचारा, म्हणजे तुम्हाला डिटेल माहिती देतील आणि कितीला विकायच्या ते पण तुम्ही, तुम्हाला इथं मार्गदर्शन केलं जाईल.
ही व्हरायटी जी दाखवतोय मी तुम्हाला, ही ओरिजिनल बाटिक प्रिंट आहे आणि हे मटेरियल जे आहे हे जयपूरचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
याच्या आता खूप साऱ्या कॉपी बाजारात आलेल्या आहे आणि त्याचं कापड बघाल तर बिलकुल कापड एक अतिशय हलकं आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
पण जसं आपलं शॉपचं एकच रूल आहे की बिलकुल क्वालिटीमध्ये कुठेही तुम्हाला कॉम्प्रोमाइज मिळणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि साडी ही पूर्ण माझी साडेसहा मीटर अशी पूर्ण असते.
ओके.
याला बघू शकता खालती असं छानपैकी समोसा लेस बॉर्डर दिलेलं आहे, असा मस्तपैकी टसल दिलेला आहे. आणि साडी पण बघू शकता खूप लाईट वेट आहे, अतिशय वजनाला हलकी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये कलर चार्ट सुद्धा बघा, आठ आठ नऊ नऊ कलरचा चार्ट आहे. शॉपमध्ये माझ्या तुम्ही व्हिजिट कराल तर आठ ते दहा डिझाईनी बघायला मिळतील.
ओके.
आत्ता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोनच डिझाईनी दाखवतोय.
हम्म, हम्म, हम्म.
साधारणतः याची सुद्धा सेलिंग प्राइस अशी सातशे साडेसातशे रुपयेपर्यंत सेलिंग प्राइस आहे बाजारामध्ये. पण हा प्रोडक्ट तुम्ही माझ्याकडनं विकत घेतल्यावर फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयापर्यंत विकू शकता.
ओके, खूप सुंदर आणि ऑफिस वेअरसाठी खूप चालतात त्या साड्या.
जबरदस्त मागणी आहे याला. म्हणजे जेवढे पण मी आत्तापर्यंत याचे फोटो किंवा रील बनवलेले आहे ना, तर मला भरपूर याला मागणी आलेली आहे.
हम्म, हम्म. ट्रेंडमध्ये आहे.
एकदम ट्रेंडिंग साडी आहे.
बऱ्याच दिवसापासून ही साडी ट्रेंड आहे, क्रेज कमी झालेलं नाही आहे साडीचं. खूप डिमांड असलेली ही साडी आहे आणि छान मार्जिन ठेवून तुम्हाला यांच्याकडून खरेदी करून विकता येणार आहे.
ही व्हरायटी जी आहे याला सिको सिल्क म्हणतात.
अच्छा.
ही सुद्धा साडी अतिशय लाईट वेट आहे बघा, बिलकुल अशी फुगणारी नाहीये आणि देण्या घेण्यामध्ये अतिशय सुंदर अशी व्हरायटी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कलर बघू शकता, हे कलर फक्त माझ्याच शॉपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील.
अच्छा.
याचं कारण असं आहे की हे आपण सगळे आपल्या कारीगरकडनं बनवून घेतो.
अच्छा.
बाजारामध्ये तुम्हाला याच्यात चार कलर पाच कलर त्याच्यावरती कलर भेटणार नाही, पण मी दहा दहा बारा बारा कलर बनवून घेतो आणि सगळे युनिक कलर आहे.
हम्म. आणि कलर शेड पण वेगळे आहेत.
त्याचे तुम्ही कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन पण बघा, अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे.
हम्म, हम्म. हम्म, युनिक आहे, थोडंसं हटके. आणि हे ती काय पैठणी ट्रेंडमध्ये आहे त्या टाईपमध्ये वाटते हे.
बरोबर, याला काठ अशी पैठणी टाईप दिलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बुट्टे जे आहे हे ऑल ओव्हर बुट्टे आहे साडीला, संपूर्ण बुट्टे.
अच्छा.
अशी सेमी सिल्क टाईप वाटते साडी.
आणि याला हा याला तुम्ही कतान सिल्क जे कापड येतं त्या टाईप याची व्हरायटी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, याला असा छानपैकी असा पदर दिलेला आहे, मस्तपैकी टसल दिलेला आहे आणि हे टसल सुद्धा साडीचेच टसल आहे, असे वेगळे टसल लावलेले नाहीये.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
तर हा सुद्धा मार्जिन देणारा प्रोडक्ट आहे. हा प्रोडक्ट जर का तुम्हाला सहाशे रुपयापर्यंत विकायचा आहे, फक्त सहाशे रुपयाला, तर तुम्ही मला कॉल करा, तुम्हाला याची wholesale प्राइस मी सांगेल नक्की.
हम्म, हम्म. स्वस्त मस्त लो प्राइस मधलं कलेक्शन आहे, बघू शकताय.
बरं,
जबरदस्त कलेक्शन आहे आणि चांगलं मार्जिन देणारं हे प्रोडक्ट आहे. सो तुम्ही काही नवीन शॉप सुरू करणार असाल, ऑलरेडी असेल किंवा ऑनलाईन करत असाल बिझनेस, तर नक्की तुम्ही Rameshchandra Narayandas Creation, Raviwarpeth, Pune या ठिकाणी भेट द्या. तुम्हाला आणखी अशा भरपूर व्हरायटी दुकानमध्ये आल्याच्यानंतर बघायला मिळतील.
आता जी व्हरायटी दाखवतोय ही माझ्या स्वतःच्या शॉपमध्ये बनवून घेतलेली साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला की हा प्रोडक्ट तुम्हाला कुठंही म्हणजे कुठेही बघायला मिळणार नाहीये.
वाव, कसली भारी साडी.
हे जे कापड आहे हे ओरिजिनल टिश्यू सिल्क आहे.
हम्म, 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 हम्म.
ही तुम्ही कुठेही शोरूमला जाल तर तुम्हाला पाच साडेपाच हजार रुपयाच्या खाली ही कोणी विकत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण हा जो प्रोडक्ट बनवला आहे अतिशय रिझनेबल रेटमध्ये बनवला आहे. काठ तुम्ही बघू शकता, अतिशय युनिक आणि असं काहीतरी अनकॉमन अशी काठ आहे.
हम्म, हम्म.
कॉन्ट्रास्ट त्याला बॉर्डर दिलाय. कलर चार्ट सुद्धा बघू शकता की कॉमन असा कलर चार्ट नाहीये, थोडासा वेगळा असा कलर चार्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
ऑल ओव्हर जरीचं काम आहे, त्याला प्रत्येक जरीमध्ये एक हलकासा असा मीनाचा टच दिलेला आहे.
खूप सुंदर मस्त पॅटर्न आहे आणि जशी बांबूला आहे तशी राहती सॉफ्ट.
प्रॉपर बांबूला जशी गुंडाळली आहे तशी सॉफ्ट लाईट वेट साडी, बिलकुल चिरणारी नाहीये किंवा फुगणारी पण नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याचा ब्लाऊज पीस पण तुम्हाला दाखवतो बघा, असा हा छानपैकी ब्रॉकेटचा डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे.
ओके, ब्रोकेडमध्ये. हम्म, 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 हम्म. मस्त. आणि टू टोन मध्ये आहे ना साडी?
सगळ्या टू टोन कलरच्या साड्या,
ओके, फार सुंदर मस्त.
ग्लेझिंग देणारी कलर चार्ट सुद्धा बघा तुम्ही, सगळे असे वेगळे कलर आहे. हा जो प्रोडक्ट आहे हा बाजारात चार पाच हजार रुपयापर्यंत आरामात मिळतो. आणि जर का तुम्हाला विक्रीसाठी पाहिजे असेल आणि बाजारपेक्षा कमी किमतीत विकायचं आहे तर त्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा.
हम्म, हम्म.
हा प्रोडक्ट तुम्ही फक्त पंचवीसशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता. नेक्स्ट व्हरायटी बघूया आपण, विचित्रा सॉफ्ट सिल्क.
हम्म, हम्म.
नाव आहे विचित्रा, ते वाटतं वेगळं पण खूप डिमांडिंग व्हरायटी आहे.
हम्म. अच्छा.
या साडीमध्ये बघा छानपैकी काथा वर्कचं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
खालती अशी छानपैकी अशी डिझायनर लेस बॉर्डर आहे.
ओके.
ऑल ओव्हर असं बांधणीचं प्रिंट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याला असं मिररचं काम सुद्धा दिलेलं आहे.
ही
डिटेलिंग सुंदर आहे याची.
खूप म्हणजे काहीतरी आपण युनिक पॅटर्न म्हणूया किंवा असं काहीतरी वेगळं असं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
बांधणीमध्ये अशा भरपूर व्हरायटी येतात, पॅटर्न येतात, पण हे आता काथा वर्क म्हणून असं थोडं नवीन लॉन्च केलेलं आहे.
हम्म, हम्म. आणि ह्या पण डिझाईन बघा, कसलं भारी आहे डिझाईन, हे पण सुंदर डिझाईन आहे. बंदेजमध्ये प्रिंट आहे, हे अशा प्रकारचं प्रिंट आहे.
दोन डिझाईनी आहे याच्यामध्ये, प्रत्येक डिझाईनमध्ये सहा सहा कलरचा चार्ट आहे.
हम्म, हम्म. ओके.
तर हा सुद्धा नवीन प्रोडक्टच आहे, अजून बाजारात ही हा ही व्हरायटी सुद्धा अजून कुठेही नाहीये.
हम्म, हम्म.
तर याला सुद्धा तुम्ही आरामात एक सातशे रुपयापर्यंत आरामात विकू शकता, इतकी रिझनेबल प्राइसमध्ये ही व्हरायटी आहे.
ओके. सो तुम्हाला जर अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करायच्या या सणासुदीच्या दिवसामध्ये नवीन व्यवसायासाठी, तर नक्की तुम्ही Rameshchandra Narayandas Creation, Raviwarpeth, Pune या ठिकाणी भेट द्या किंवा ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे, व्हिडिओ कॉल फॅसिलिटी अवेलेबल आहे. डिटेल माहितीसाठी तुम्ही यांना कॉल करू शकता.
नेक्स्ट व्हरायटी आहे डोला सिल्क.
हम्म, हम्म, हम्म.
मागील दोन वर्षापासून ही मी माझ्या ऑलमोस्ट सगळ्या रीलमध्ये व्हिडिओमध्ये दाखवतो. त्याला कारणच असं आहे की कापड प्रीमियम क्वालिटी आणि कापडाची कलरची पूर्ण गॅरंटी आणि इतकी डिमांडिंग आहे की याच्यामध्ये रोज माझ्याकडं दहा बारा दहा बारा नवीन डिझाईनी येतच असतात.
राईट. हम्म. अच्छा.
तर त्यातल्या ज्या सुपरहिट डिझाईनी झाल्या आहे त्यातली ही मी सर्वात आधी तुम्हाला तुमच्यासमोर ठेवलेली ती ही डिझाईन बाटिकची डिझाईन आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दोन वर्ष झाली मी विकतोय, पण अजूनही जुनी झालेली नाहीये.
हम्म, हम्म.
कलर चार्ट बघा याचे, सगळे C by C cationic colour chart आहे.
ओके. हम्म, हम्म.
तीन डिझाईन आता मी तुम्हाला दाखवतोय.
आणि ही फ्लोरल वाली पण खूप सुंदर दिसते, मस्त.
अतिशय बघा असा एकदम वेगळा पॅटर्न, असा एक आपण दोन आड अडीच हजाराची जी प्युअरच्या साड्या येतात ना, सेम त्याचा लुक दिलेला आहे त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हो, हो. हो, हँडलूम टाईप वाटते ही साडी.
हँडलूम टाईपच्या साड्या,
राईट. ऑफिस वेअरसाठी वगैरे सुंदर पॅटर्न आहे, डिझाईन्स पण तशाच आहेत, मस्त.
पंधरा ते वीस डिझाईन आहे माझ्या शॉपमध्ये यामध्ये.
यामध्ये ओके.
आणि दोन वर्ष झाली आपण एकच रेटनी एकच क्वालिटी विकतोय. तर याची सुद्धा तुम्हाला साडेसहाशे पर्यंत आरामात विक्री करता येणार आहे. wholesale प्राइस जाणायची असेल तर परत सांगतो की खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ही एक आता तुम्हाला एक व्हरायटी दाखवतोय जी आता खूप व्हायरल झालेली आहे, Special yellow common.
हम्म, हम्म, हम्म. Wow, मस्त कॉम्बिनेशन फार सुंदर आहे फ्लोरल.
खूप सुंदर कॉमन आहे. फ्लॉवर असा ब्ल्यू कलरचा फ्लॉवर दिलेला आहे.
हम्म, हम्म. फ्रेश आहे साडीचा पॅटर्न एकदम.
टसल बघू शकता याला.
वा,
हा याचा छानपैकी असा प्रिंटेड मस्त पदर आहे.
खूपच सुंदर आहे पदर, मस्त.
हा झाला पदर. याचा ब्लाऊज सुद्धा तुम्ही बघा, खूप सुंदर ब्लाऊज आहे बघा.
हम्म, हम्म. अरे वा, प्रिंट सेम आहे प्रिंट. वा, मस्तच.
किंमत तुम्ही याची ऐकाल तर तुम्ही म्हणणार या किमतीत कसं पॉसिबल आहे. आता हा याचा पोस्टर बघा, सेम ॲज it is या साडीचा लुक येतो.
हम्म, हम्म. ओके.
हे कापड जे आहे सॉफ्ट लिनन कापड आहे. ही साडी सुद्धा बिलकुल फुगत नाही.
हम्म, हम्म.
हा असा स्पेशल कॉमन कलर येतो.
ओके.
क्वांटिटी पाहिजे तेवढी मिळेल तुम्हाला.
हम्म, हम्म.
ही सुद्धा सातशे साडेसातशे पर्यंत याची सेलिंग प्राइस आहे, पण ही माझ्याकडनं परचेस केली तर तुम्ही फक्त साडेपाचशे रुपयापर्यंत विकू शकता.
खूपच सुंदर अशी लिननमध्ये साडीचा पॅटर्न आहे. ऑफिस वेअरसाठी एकदम बेस्ट आणि ट्रेंडिंग साडी आहे. सुंदर व्हरायटी आहेत. अशा सुंदर सुंदर व्हरायटी खरेदी करायचं असेल तर नक्कीच Rameshchandra Narayandas Creation या शॉपला एकदा भेट द्या.
तर शेवटी कसं आहे की व्हिडिओमध्ये लिमिटेशन असतो थोडं, फार मोठा व्हिडिओ पण बनवला तर म्हणजे बघण्याला कंटाळा सुद्धा येतो.
राईट
त्यामुळे हा शॉर्ट आणि स्वीट व्हिडिओ बनवला आहे. व्हरायटी जेवढ्या मला लेटेस्ट माझ्याकडं आहे त्या मी तुम्हाला दाखवल्या आहे. शॉपमध्ये व्हिजिट करा, खूप भरपूर व्हरायटी तुम्हाला लेटेस्ट माझ्याकडं बघायला मिळणार आहे. आणि नवनवीन व्हरायटी या माझ्याकडं रोजच येत असतात, कारण की आपलं शॉप हे wholesale आहे.
राईट. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Rameshchandra Narayandas Creation या wholesale साडी शॉपमधलं सगळं ट्रेंडिंग साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. तुम्हाला जर यांच्याकडच्या आणखी काही व्हरायटी बघायची असतील, तुम्हाला नवीन शॉप शोरूम सुरू करायचं आहे, घरगुती बिझनेस सुरू करायचा आहे, ऑनलाईन सेलिंगचा बिझनेस करायचा आहे आणि तुम्हाला नवनवीन व्हरायटी वेगवेगळ्या पाहायच्या आहेत तर तुम्ही नक्की Rameshchandra Narayandas Creation, Raviwarpeth, Pune या ठिकाणी व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर येणं पॉसिबल नसेल तर यांची ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही कॉल, व्हॉट्सअप, व्हिडिओ कॉल करू शकता. यांच्याकडचं सगळं साड्यांचं कलेक्शन तुम्ही एक्सप्लोअर करू शकता आणि घर बसल्या तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी साड्या ऑर्डर करू शकता.